पासून जवळपास 30 गट पाहिले, 7 सेमी झाले आणि एक फायनल मावळत्या सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा पळून आला आणि त्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य कवटेकरांचं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळकबाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पिंटू सेठ कदम, सचिन सेठ कदम शेळकबावकरांची रायफल आणि डावीला पळाला पियुष शिंदे घरणीकीकरांचा आणि मारुती पाटील झरेकरांचा डस्टर. त्या आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला भव्य आणि दिव्य कवटेकरांचं मैदान आणि या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी नागेश सावंगे नागठाणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निकेतन सेठ साळुंके, गणेश सेठ साळुंके नागठाणे, जीवन ड्रायव्हर निनावानी पप्पू सेठ अंगापूरकरांचा घरचा साज पक्ष आणि राजा त्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला पंचम क्रमांकाचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी स्वरांजली पवार कलेढोण अक्कुडावर अपसिंगे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमोल दाजी आसाम, श्याम कदम आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू आणि डावीला पळाला शिवम डेअरी फार्म दहीगाव, दहीगावकरांचा पाखऱ्या त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी दारातले आहे प्रसन्न कैलास अशी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे, श्रेयस विकास वेता सुरले या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव आणि डावीला पळाला कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे, श्रेयस विकास सेठ वेता सुरलीकरांचा निशान. त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील काळम ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त कवटेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सरपंच रमेश अप्पा चव्हाण पूनम डाबा कोणेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच रमेश अप्पा चव्हाण पूनम धबा कोणेगाव यांच्या नावावरती नसीब आजमावलं. शिवान तुषार घोरपडे सदाशिव दादा सरकार विहीघर पनवेल आणि जिचा आज वाढदिवस आहे कुमारी सृष्टी गुरुनाथ सेठ पडके विहीघर पनवेल यांचा घरचा साथ सर्जा आणि महबूब त्या आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त कवटेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानात दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची सुंदर अशी लढत झाली. पड्याला होता भैयाड्यावर बांबोड वाटेगावचा आणि आड्याला होता भैया ड्रायव्हर बांबोड्याचा. दोघात सुंदर अशी भैया भैयात लढत झाली. या आणि आजच्या मैदानात या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर आणि बाबा ग्रुप इस्लामपूरकरांचा आदत किंग माणिकराव आणि त्याच्या विरुद्ध डावीला पळाला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड, पोपट मधने कोरेगाव आणि सरपंच सोमनाथभाई चव्हाण कालगाव, किरणभाऊ सोनवणे चेतन लिवानबाबा यांचा जलवा त्याच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि कवटेकरांचं भव्य आणि दिव्य ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या आजच्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपयाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी काळामध्ये प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्म गणेश शेठ सावंत शेने, अजित शेठ साळवी कापसा चिपळूण या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अजित शेठ साळवी कापसा चिपळूण, गणेश शेठ सावंत सुवर्ण डेअरी फार्म सेनेकरांचा राम आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला युवराज पाटील सेनेकरांचा शंभू. त्याच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले आणि 1 नंबरसाठी गाडी पात्र गेले भैया बांबवडेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस सोहळा याच ठिकाणी संपन्न होईल. या.